मुस्लिम बांधवांमध्ये आज ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जन्मदिनानिमित्त इगतपुरी शहरात ठिकठिकाणी मशिदी, मदरसे आणि चौकांमध्ये सजावट करण्यात आली. हिरव्या झेंड्यांनी, रोषणाईने आणि घोषणाबाजीने वातावरण भारावून गेले. ईद ए मिलादुन्नबीला ईद म्हटलं जात असलं तरी या दिवशी ईदची विशेष नमाज अदा केली जात नाही. त्याऐवजी मुस्लिम कुराण पठण, पैगंबराच्या जीवनातील शिकवण्याचे वाचन, दुवा आणि जुलूस याद्वारे हा दिवस साजरा करतात. आज सकाळपासून मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं एकत्र आले. शहरातील पटेल चौक, नवा बाजार, रमाबाई कॉलनी, खासगी पेठ, खालची पेठ, जामा मस्जिद, कोकणी मस्जिद या परिसरात विशेष सजावट करून मशिदींमध्ये कार्यक्रम झाले. इगतपुरी शहरातील प्रमुख रस्त्यांवरून जुलूस काढण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात, नात ए शरीफच्या स्वरात आणि पैगंबरांच्या संदेशांचा प्रचार करत हा जुलूस खालची पेठ येथून निघाला. धर्मगुरूंनी याप्रसंगी पैगंबरांच्या शिकवणींवर भर दिला. इस्लाममध्ये खरी ईद फक्त ईद उल फितर आणि ईद उल अझहा असल्याचं सांगितलं. मात्र पैगंबरांवरील प्रेम आणि श्रद्धा व्यक्त करण्यासाठी ईद ए मिलादुन्नबी साजरी केली जात असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. या प्रसंगी मुस्लिम बांधवांनी आपापसात गोडधोड वाटून समाजात शांती आणि सौहार्दतेचा संदेश दिला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर दहाडे, इगतपुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.